लोकसभा निवडणूक निकालाच्या आधी पश्चिम विभागचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर पृथ्वीराज चव्हाण यांनी लावला भूमाफिया याचा निकाल आज दिनांक तीन जून सोमवारी सकाळी मुंबई महानगरपालिका पश्चिम विभागमधील वर्सोवा विधानसभामधील वॉर्ड क्रमांक एकोणसाठमध्ये मोठ्या प्रमाणात केलेल्या अवैध बांधकामावर तोटक तोडक कारवाई करत बुलडोझर फिरवत अवैध बांधकाम जमीनदोस्त करण्यात आले. वर्सोवा विधानसभामधील वॉर्ड क्रमांक एकोणसाठमधील शिवगल्लीत सोमवारी सकाळपासून पश्चिम विभागाचे कर्मचारी आणि स्थानिक वर्सोवा पोलिसांच्या मोठ्या बंदोबस्तात तोडक कारवाईला सुरुवात झाली. नेहमीप्रमाणे बांधकाम पाडण्याच्या कारवाईला स्थानिक नागरिकांनी तीव्र विरोध केला यावेळी पाहायला मिळाले. वर्सोवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस वरिष्ठ गणेश पवार साहेब यांनी पोलिसी खाक्या दाखवताच स्थानिक भूमाफिया यांच्या समर्थनात विरोध करणारे रहिवासी शांत झाले. पश्चिम विभाग अधिकारी पृथ्वीराज चव्हाण यांनी वर्सोवा परिसरात बेकायदेशीर बांधकाम करणाऱ्या सर्व बांधकाम व्यावसायिकांवर M R T P M P D A कायद्याअंतर्गत कारवाई करण्याचे आश्वासन दिले असून मुंबई महानगरपालिकेचे सह आयुक्त विश्वास शंकरराव के पश्चिम विभागचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर पृथ्वीराज चव्हाण यांनी स्वतः उभे राहून वर्सोवात सुरू असलेल्या भूमाफिया यांच्या अवैध बांधकामावर बुलढोझर फिरवून धडक कारवाई सुरूच राहील असे सांगितले. के पश्चिम विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर पृथ्वीराज चव्हाण यांनी सुरू केलेल्या वर्सोवा विधानसभामधील वॉर्ड क्रमांक एकोणसाठमध्ये होत असलेल्या कारवाईबाबत प्रतिक्रिया दिली. पाहुयात काय म्हणाले के पश्चिम विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर पृथ्वीराज चव्हाण.
मध्यंतरी एक मेरीटाईम बोर्डाकडनं एक पत्र आलं होतं की हे मच्छीमारांना बोटी ठेवता येत नाही, तिथे खूप गाळ झाला आहे. त्यात पाहणी करायला आलो असते ते चालू बांधकाम अ, आढळले बिल्डिंगचे. त्याकरिता अ, आपला कार्यकारी अभियंता, ज्याला आपण डेसिग्नेटेड ऑफिसर म्हणतो, ते आणि खालचे बीट ऑफिसर यांना तसे इन्स्ट्रक्शन देण्यात आले, आदेश देण्यात आले की त्वरित अ, तोडक कारवाई अरेंज करावी. त्यानुसार आज आपण अ, नोटिसा देऊन आज एक तीन इमारतीचं अ, ज्या ऑनगोईंग आहेत आणि खाली आहेत अशा इमारतीचं आपण तोडक कारवाई आज घेत हाती घेतलेली आहे. त्यापैकी एक तोडली आहे, दुसरी प्रोग्रेसमध्ये आहे. संध्याकाळपर्यंत अजून एक इमारत तोडण्याचा आपला प्लान आहे.
सर, मागील अनेक दिवसापासून वर्सोवा किनारपट्टी भागामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामं झालेली आहे. त्याला कुठेतरी स्थानिक राजकारणी असतील किंवा पालिकेचे अधिकारी असतील हे जबाबदार असताना इतक्या मोठ्या प्रमाणावर बांधकामं झाल्यानंतर आत्ता कुठेतरी पालिकेला जाग आली.
नाही, ही मुळात ही जागा शासनाची आहे. सी आर झेड आणि हे सगळं मँग्रोव्ह आहे. मालकी जमिनीची शासनाची आहे. इथे महापालिका प्रोॲक्टिव्हली कारवाई करते हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
सर, आपण जर पाहिलं तर या इमारत बनण्याच्या आधी म्हणजे अं, बनण्याच्या आधी काही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना अर्ज केलं जातो, तर त्यावेळी त्यांना दिसून पाहायला मिळालं नाही का?
कुठेतरी स्थानिक नागरिकांनी देखील विरोध करण्यात आला.
त्यावेळी जात नव्हती का महानगरपालिका?
काय काय?
इमारत संपूर्ण उभी झाल्यानंतर.
महानगरपालिकाला याच्या आधी बनवण्याच्या आधी त्यांना त्याचं दखल घेता आलं नाही का? बनल्यानंतरच दखल घेतलं.
नाही, ह्या ह्या बिल्डिंगांना स्टॉपर नोटीस दिलेली आहे. साईट पाहणीमध्ये हे लक्षात आलं आणि अ, खाली ऑफिसरना ह्या मीटिंग घेऊन त्यांना ही थोडं कारवाई अरेंज करण्यात आली आमच्याकडून. नाही, आज आज ह्या पेरिफेरीच्या ज्या खाली ऑनगोईंग बांधकाम आहेत आणि जी रिकामे आहेत ती अ, इमारत त्या बिल्डिंगा तोडायला आपण घेतलेल्या आहेत. बाकीच्या अ, चालू बांधकामाची इन्व्हेंटरी केली जात आहे आणि त्याचा प्रोग्राम सुद्धा बनवलेला आहे. जसं जसं आम्हाला पोलीस प्रोटेक्शन मिळत जाईल तसं तसं आम्ही हे तोडत जाणार आहे. तोडत कारवाई थांबणार नाही.
साधारणपणे किती इमारतींवर पुढील काही काळामध्ये कारवाई?
त्याची इन्व्हेंटरी सुरू आहे. मी आता तुम्हाला खात्रीलायक सांगू शकत नाही, पण अं, बऱ्यापैकी इमारती आहेत तिथे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, मला आता आज रोजी सांगता येणार नाही.